नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO academy मध्ये सहर्ष स्वागत आहे. काल आलेल्या न्यू अपडेटनुसार कृषी सेवक भरती, ज्याचं नामकरण सहाय्यक कृषी अधिकारी झालेलं आहे, त्या पदाविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण माहिती पाहणार आहोत. जे प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे कृषी आयुक्तालयाअंतर्गत, त्यामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे, किती दिवसाचा अल्टिमेटम त्यांना दिलेला आहे की जाहिरात प्रसिद्ध करण्यासंदर्भात, तर ते तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर OO academy मध्ये कृषी सेवक भरती, सहाय्यक कृषी अधिकारी, ग्रामसेवक आणि पशु संवर्धन याकरिता बॅचेस लॉन्च केलेले आहेत आणि खास करून सगळ्या ग्रामीण आणि शहरी भागातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकरिता दसऱ्यानिमित्त 50% ऑफर आहे. कोणतीही बॅच तुम्हाला अगदी कमी किमतीमध्ये आणि एका वर्षाची व्हॅलिडिटी आपण देणार आहोत. म्हणजे यामध्ये तुमच्या कृषी आयुक्तालयांतर्गत जे पदभरती होणार आहे त्यासोबतच वेगवेगळ्या महानगरपालिका ज्याचा पण याच बॅचमध्ये अभ्यास तुमचा करून घेतला जाणार आहे. तरी तांत्रिक विषयासहित बॅच असणार आहे आणि बॅचमध्ये तुम्हाला topic wise MCQ, topic wise PYQ घेतले जाणार आहेत. टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहेत. आणि सर्वात महत्वाचं आहे ऑनलाईन बॅच असणार आहे, म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही रेकॉर्डिंग सुद्धा कितीही वेळा बघू शकता. ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर आहे, या नंबरवरती कॉल करायचा आहे. आता आपण सगळ्यात महत्वाचं बघणार आहोत की या कृषी सेवक पदभरतीकरिता नेमकी पात्रता काय असणार आहे. ओके, पात्रता, त्यानंतर अभ्यासक्रम पण बघणार आहोत आणि तुमची वयोमर्यादा काय राहणार आहे ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जाणार. सुरुवातीला बघूया आपण जे प्रसिद्धी पत्रक जाहीर झालेलं आहे महाराष्ट्र शासन कृषी विभाग कृषी आयुक्तालयाअंतर्गत प्रति विभागीय कृषी संचालक सहसंचालक आणि किती तारखेचा एकदा बघा, 29/9/2025, म्हणजे कधीचा आहे, कालच हे अपडेट आलेला आहे. यामध्ये विषय आहे कृषी सेवक पदभरती 2025-26 मागणी पत्र पाठविण्याबाबत या कार्यालयाचे जावक क्रमांक जे दिलेला आहे त्याच्याशी संदर्भ आपल्याला नाही. महत्वाचा आहे महोदय, विषयांकित प्रकरणी दिनांक प्रकरणी संदर्भीय पत्राचे अवलोकन व्हावे. सदर क्रमांक 1 आणि 2 पत्रान्वये, म्हणजे जो संदर्भ दिलेला आहे त्यांनी कार्यालयासंदर्भात, त्यामध्ये या पत्रान्वये कृषी सेवक भरती, सहाय्यक कृषी अधिकारी पदभरती 2025 आणि 26 साठी कृषी मंत्र्यांनी जे 15 दिवसाचं तुम्हाला सांगितलं होतं की आकृतीबंध 15 दिवसामध्ये तयार करून जाहिरात प्रसिद्ध करण्याचे आदेश दिलेले होते, तर त्या संदर्भामध्ये 2025-26 साठीचे मागणी पत्र सादर करण्याबाबत कळविण्यात आले होते. ओके, म्हणजे कधी 15 दिवसापूर्वी तुम्ही न्यूज पण बघितली असेल की न्यूजपेपरला किंवा टीव्हीवरती पण बातमी बघितली असेल की मोठ्या प्रमाणामध्ये मनुष्यबळ रिक्त आहे. यामध्ये कृषी विभागाअंतर्गत जे गट ब आहे, गट क असेल किंवा गट ड चे पद आहे, म्हणजे तालुका कृषी अधिकारी, कनिष्ठ अधिकारी असेल किंवा सहाय्यक कृषी अधिकारी, हे सगळे पद या अंतर्गत भरली जाणार. तथापि अद्यापपर्यंत आपले कार्यालयाची माहिती प्राप्त झालेली नाहीये. तर याकरिता तरी सन 2025-26च्या पदभरतीकरिता नियमानुसार मागणी पत्र 2 दिवसात, म्हणजे आज आणि उद्याच त्यांना 2 दिवस देण्यात आलेले आहेत. 2 दिवसामध्ये हे पत्र तुम्ही अहवाल कार्यालयामध्ये सादर करण्यात यावा असं त्यांनी गजानन पाटील, वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी, कृषी आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे या ठिकाणी त्याचं मुख्यालय आहे, त्यांनी हे पत्र पाठवलेलं आहे आणि या पत्राची दखल घेऊन त्यांना 2 दिवसामध्ये अहवाल पाठवायचा आहे आणि येणाऱ्या 15 दिवसामध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. म्हणजे साधारणतः 15 ऑक्टोबर पर्यंत, कारण आचारसंहिता लागणार आहे नोव्हेंबर मध्ये, तर जाहिरात आपली ऑक्टोबर मध्ये प्रसिद्ध होणार आहे. ओके, सेपरेट घेऊया आपण. त्यानंतर या पदाकरिता पात्रता नेमकी काय असणार आहे, तर ॲग्री, बीएससी ॲग्रिकल्चर आणि जे अलाइड ब्रँचेस आहेत, म्हणजे यामध्ये बीएससी बायोटेक्नॉलॉजी असेल, बीएससी ॲग्रिकल्चर टेक्नॉलॉजी असेल, ॲग्री इंजिनिअरिंग असेल, फूड टेक्नॉलॉजी असेल, फॉरेस्ट्री असेल. त्यानंतर ज्यांचा 10वी नंतर 2 वर्षाचा डिप्लोमा झालेला आहे, ज्याला आपण जीटीसी डिप्लोमा बोलतो. ओके, जीटीसी जो डिप्लोमा झालेला आहे ते पण पदवी डिप्लोमा धारक या ठिकाणी पात्र असणार आहे कृषी सेवक पदाकरिता. आता अभ्यासक्रम काय सांगितलेला आहे यांनी, 60-40चा दिलेला, म्हणजे अगोदर 60-40 होता, आता किती झालेला आहे 200. 200 पैकी 120 मार्क कशाचे आहेत, टेक्निकल असणार आहेत आणि 80 मार्क कशाचे असणार आहेत, नॉन टेक्निकल. म्हणजे नॉन टेक्निकल मध्ये कोणकोणते विषय असणार आहेत, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान मध्ये बाकी हिस्ट्री, जिओग्राफी असेल, इकॉनॉमिक्स, करंट अफेअर्स, हे सगळे विषयाचा अंतर्भाव असणार आहे. मी हे फक्त तात्पुरतं सांगत आहे, डिटेलमध्ये जो डिटेल टॉपिक लिस्ट आहे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर तुम्हाला सांगण्याचा आणि वयोमर्यादा किती राहणार आहे, ओपन करिता 18 ते 38 आणि कॅटेगरी करिता 18 ते 43 वर्ष वयोमर्यादा राहणार आहे. ऑक्टोबर मध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्याकरिता आपल्या डबल अकॅडमी मध्ये या ठिकाणी ज्यांचं बीएससी ॲग्री किंवा ज्यांचं एमएससी झालेला आहे किंवा ज्यांचं पीएचडी झालेलं आहे ते शिक्षक या ठिकाणी तुम्हाला शिकवण्याकरिता असणार आहे. त्या तज्ज्ञ फॅकल्टी मार्फत तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन तांत्रिक विषयाचं दिलं जाणार आहे. बाकी मराठी करिता असेल, इंग्लिश करिता, त्या त्या विषयामधील तज्ज्ञ प्राध्यापक या ठिकाणी अवेलेबल असणार आहेत. तर या बॅचचा तुम्हाला लाभ घेता येणार आहे. दसऱ्याची अगदी 2 ते 3 दिवसाची ऑफर आहे. 2500 रुपयामध्ये तुम्हाला 1 इयर व्हॅलिडिटी आपण देणार आहोत. यामध्ये सगळे विषय अगदी बेसिक पासून कंप्लीट करून दिले जाणार आहेत. Topic wise MCQ, marathon lecture होणार आहे, डेमो पेपर आपण घेणार आहोत आणि सगळ्यात महत्वाचं आहे तुम्हाला पर्सनल गायडन्स पण या ठिकाणी केलं जाणार आहे. तरी बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती जॉईन व्हायचा आहे आणि बॅचला कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. डिटेलमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. आपल्याला हा जो अपडेट दिलेला आहे मी किंवा तुम्हाला दुसरे पण इन्फॉर्मेशन दिलेली आहे, व्हिडिओ नक्की आवडला असेल लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि सगळ्यात महत्वाचं आहे ते की तुम्हाला अभ्यासाला आता सुरुवात करायची. ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर केली नसेल त्यांनी आता तरी जागृत व्हायचं आहे, त्याकरिताच हे अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असणार आहे. Okay, thank you.